बोला मित्रांनो. लाईक करा, कमेंट करा. बोला. काय चाललं काय नाही सांगा, बोला. लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. बोला, काय चाललं? लाईक करा, कमेंट करा. बोला. वरती दोघं जण आलेले, लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. सांगा सोयाबीन कशी आहे कशी नाही आमची. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. काय चाललं काय नाही. जण आलेले नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. <clears throat> बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द.
धन्यवाद धन्यवाद भाऊ. लाईक करा भाऊ. काय चाललं सांगा कमेंट बॉक्समध्ये. जेवण झालं का दुपारचं? बोला. वरती नऊ जण आहे. लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. खूप गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. शेतकऱ्यासाठी दोन शब्द बोला. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा सर्वांनी. कळू द्या कुठून बघता लाईव्ह तुम्ही मित्रांनो. बोला. बोला, काय चाललं काय नाही सांगा. आलेले लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. नवीन असून चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासाठी दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला शेतकरी मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला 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 मित्रांनो, बोला. काय चाललं काय नाही सांगा. वरती सत्तेचाळीस जण आलेले. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. महादेव चौरे, महादेव चौरे, धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
बोला, लाईक करा भाऊ, कमेंट करा, काय चाललं काय नाही सांगा. <clears throat> नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकरी, गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा, कळू द्या लाईव्ह कुठून बघता मित्रांनो तुम्ही आमची. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला, लाईक करा, कमेंट करा. बोला. वरती दहा जण आहे, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, काय चाललं काय नाही कळू द्या आम्हाला लाईव्ह कुठून बघता मित्रांनो. कामं काय चालले काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा, लाईक करा. बोला शेतकऱ्या दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला, लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा, लाईक करा, कमेंट करा. क कळू द्या आम्हाला लाईव्ह कुठून बघता काय. लाईक करा, कमेंट करा.
बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. बोला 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 मित्रांनो. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. कळू द्या लाईव्ह कुठून बघता मित्रांनो. शेतकऱ्यासाठी दोन शब्द बोला मित्रांनो, गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. बोला.